तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. ओके, ज्याचं नाव आहे बनव ओंकार ग्राफिक डिझाईन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके भावांनो, म्हणजे आपले जे काही व्हिडिओ आहेत भावांनो, तुम्हाला माहिती असेल आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झालेला आहे. पॉलिटिकल आपण बॅनर डिझाईन केले, एकदम कडक निवडणूक बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. ओके, जे काही तुम्हाला भेटणार आहे फोटोशॉपची PSD file व PLP file दोन्ही असणार आहेत भावांनो, त्यासाठी व्हिडिओ बनवतोय. फोटोशॉपवरती व्हिडिओ का करतोय, कारण की फोटोशॉपवरती मी पूर्ण क्लिअरमध्ये सांगू शकतो. पिक्सल लॅबमध्ये करताना भावांनो काय होतंय, जे आपण जेव्हा एडिट करत असतो प्लस मी तुम्हाला सांगत असतो त्याच्यामध्ये भावांनो थोडं वर खाली होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटोशॉपवरती पूर्ण प्रॉपर जे जे काही केलेलं आहे ते सर्व तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये पण भेटणार आहे करून. ओके, लक्षात घ्या. काय करायचं आजच्या व्हिडिओला 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे भावांनो, वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. ओके, खूप लोड आहे डिझाईनचं, लक्षात घ्या. ओके, तर आता ही आपली तुम्हाला साईज माहिती आहे, साईज काय ठेवलेली आहे, तुम्ही आता व्हिडिओ स्किप करून बघाल. त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांचे फोन येतात भाऊ की मला पासवर्ड भेटत नाही आहे, पासवर्ड दिसत नाही आहे, पासवर्ड 1-2 स्टेप भेटलेत, 1 स्टेप भेटत नाही आहे. तर भाऊ मी तुम्हाला सांगून देतो की आता मी व्हिडिओ बनवले जवळजवळ आपल्या चॅनलवरती 500च्या प्लस व्हिडिओ जास्त असतील, पण त्या सर्वांचे भाऊ पासवर्ड आता काय मी लिहून ठेवत नाही, लक्षात घ्या. ओके, एकदा रँडमली व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये नोट करून आपण फाईलला प्रोव्हाइड करून दिला. ठीक आहे. ओके, झालं पासवर्डचं. त्याच्यानंतर आता तुम्ही मला म्हणाल, मी आता समजा मी गेल्या महिन्यात दोन समजा 20 सोळा काय म्हणू शकतो आपण 2-3 महिन्यापूर्वी एक डिझाईन टाकले. ठीक आहे, आता समजा नवरात्रीची डिझाईन टाकले, तर नवरात्रीच्या डिझाईनचं जर तुम्ही आता बॅनर वगैरे बघत असाल आणि तुम्ही मला मेसेज कराल व्हॉट्सअपला वरती फोन कराल की भाऊ की याचा पासवर्ड भेटत नाही, तर मी कसं पासवर्ड सांगणार भाऊ मला सांगा तुम्ही. ओके, पासवर्ड मी कसं सांगणार, मला जर काल व्हिडिओ जर बनवलेला असेल, लक्षात घ्या, कालच्या व्हिडिओचा पासवर्ड मी आजला माहीत नसतो मला, तर भाऊ तुम्ही मला ते 2-3 महिन्यापूर्वी जो व्हिडिओ बनवला त्याचा पासवर्ड का विचारता असं म्हणतो मी. ओके, म्हणून सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड असतो. व्हिडिओ 3 ते 4 वेळा बघा भावांनो, लक्षात घ्या. जेवढे जास्त व्हिडिओ बघाल तेवढं तुमचा तो व्हिडिओ लक्षात येईल काय बोललोय मी. बोलून सांगतोय, असं नाही की नाही म्हणजे डायरेक्ट फक्त व्हिडिओ तुम्हाला दिसतात आहे स्क्रीनवरती, इकडनं शेप येतोय, इकडनं असं वरून बॅनर येते. मी तुम्हाला जसं जसं होतंय तसं तसं क्रिएटिव्हिटीने तुम्हाला मी समजावून सांगतोय भावांनो, त्यांनी जास्त समजतं, लक्षात घ्या. ओके, जसं क्लासमध्ये शिकवतात ना त्या पद्धतीने मी शिकवत असतो, म्हणून सांगतो व्हिडिओमध्ये पासवर्ड असतात, पासवर्ड नीट बघा, भेटून जातील तुम्हाला, ते पण आपण बोलून सांगितलेलं असतो, लक्षात घ्या. ठीक आहे, कारण की स्किप करून का, कारण स्किप करून तुम्ही बघणार 10 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही 2 मिनिटामध्ये येणार, मागे पुढे करून बघणार आणि म्हणणार झालं आपलं, चला आता बॅनर बनवूया. असं नसतं भाऊ, बॅनर बनवण्यासाठी तुम्हाला क्रिएटिव्हिटी लागते, त्यांनी काय केले, कोणते स्टेप त्यामध्ये ॲड केले ते तुम्हाला समजलं पाहिजे. ओके, त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण जे काय आहे ते समजावून सांगत असतो. ओके, चला सोडा, आजचा जो काय बॅनर आहे त्याला आपण सुरुवात करूया. ओके, साईज ठेवली आता इथं बघू शकता, साईज तुम्हाला दिसत असेल इंचेसमध्ये आपण ठेवतो. ही आहे पोर्ट्रेटची साईज, जी इंस्टाग्रामला तुम्हाला माहित असेल. ओके, आता बघू शकता बॅकग्राऊंड आपण व्हाईट ठेवलं आहे, कारण की तुम्हाला माहित असेल एकदम व्हाईट बॅकग्राऊंड आहेत ना, कडक दिसतात पूर्ण बॅनर डिझाईनसाठी. ओके, लक्षात घ्या, जे आता एकदम ट्रेंडिंगला चालले क्रिएटिव्हिटी. ओके, इथे बघू शकता पाठीमागे इथे बिल्डिंगचं ना असं स्ट्रक्चर आहे, म्हणजे इमेज काय म्हणू शकतो आपण. आपल्याजवळ बरेच सारे असे स्ट्रक्चर वगैरे आहेत, मटेरियल डाटा मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल थोड्या वेळात, म्हणजे आता नाही, 1 ते 10 म्हणजे जवळजवळ 2 ते 3 दिवसानंतर मी तुम्हाला व्हिडिओ देईन मटेरियल जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. ओके, हे झालं बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहे आपले जे काय उमेदवार असणार आहेत, जे तुम्हाला क्लायंटनी ऑर्डर दिली असेल ना त्यांची. ओके, एवढं काही सांगत बसत नाही, नाहीतर तुम्ही मग बोर व्हाल. ओके, पण इथे बघू शकता आता आपण सुरुवात करणार आहे डायरेक्ट फोटो वगैरे ॲड करायला. ओके, आपले जे उमेदवार आहेत त्यांचा आपण इथं फोटो ॲड करून घेऊया. इथे बघू शकता डायरेक्ट स्टार्टिंगला मी काय केलं, बॅकग्राऊंड टाकलेलं आहे व्हाईट, तो काय नॉर्मली असतो फोटोशॉपमध्ये, पिक्सल लॅबमध्ये पण असेल आपल्याला. ओके, लक्षात घ्या बॅकग्राऊंडला कलर वगैरे. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपण फोटो वगैरे कटिंग करून घेतला आहे. फोटो कटिंग करण्यासाठी भरपूर सारे गुगल वगैरे जाऊन तुम्ही सर्च करू शकता, बॅकग्राऊंड रिमूव्ह वगैरे रिमूव्ह करून देतील, किंवा जर तुम्ही फोटोशॉप मास्टर असाल तर इथे बघू शकता सिलेक्ट सब्जेक्ट आहे, सिलेक्ट सब्जेक्टवरून जेवढा सब्जेक्ट आहे तो तुमचा सिलेक्ट होऊन कंट्रोल सी व्ही म्हणजे copy V, control copy paste करायचं, मग तो कॉपी होतो. ओके, हे झालं फोटो कटिंग. फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा जेणेकरून तुम्हाला समजेल की आता आपला केवढा मॅटर आहे, कुठे कुठे आपल्याला काय टेक्स्ट बसवायचे आहेत ना, ते पहिलं इथे आपण काय करायचं, जो फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. ओके, भाऊन मला वेळ भेटत नाही, खरं सांगतो तुम्हाला. ओके, नाही तर आपण व्हिडिओ डेली येत असते आपले, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हा फ्लॅग आहे बघू शकता, हा फ्लॅग आपला जो इंडिया तुम्हाला माहित असेल. ओके, भारताचा तिरंगा आपण यामध्ये काय केलेलं आहे, राईटला एक लावलेलं आहे, एक लेफ्ट साईडला लावलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर तर पुढे या लेअरमध्ये लक्ष द्या, लेअरमध्ये लक्ष नका देऊ, मी काय करतोय ना त्याच्यावरती लक्ष ठेवा. ओके, काय करतोय, कुठे करतोय, कशासाठी करतोय. आता मी हे काम आलोय, काम करत राहू. ओके, हे जे काय टॅगलाईन आहे जे तुम्हाला माहिती असेल इंस्टाग्रामला जी व्हायरल आहे. ओके, ही टॅगलाईन मी इथेच का लावली, आता मी इथे पण लावू शकलो असतो. ओके, इथे बघू शकता माऊस वगैरे तुम्हाला ही जी बिल्डिंग वगैरे दिसते लेफ्ट साईडला तिथे पण लावू शकलो असतो, पण नाही, कारण की मला हे हायलाईट करायचं आहे. लक्षात घ्या, आपले जे काय व्ह्युअर्स असतील किंवा जे काय ऑडियन्स असतील, ओके, त्यांना हे दिसलं पाहिजे, लक्षात घ्या हे टेक्स्ट. म्हणून आपण इथे डायरेक्ट बॅनर बघितलं बघितलं डायरेक्ट इथे लक्ष जाते. ओके, पहिला पासवर्ड आहे भावांनो 4040. ओके ओके, त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर एक लेअर आपण इथे सोडून लेअरला डिलीट मारू. त्याच्यानंतर आता मी याला नॉर्मल म्हणजे मला दिसण्यासाठी मी एक ऑरेंज कलर घेतला आहे, लक्षात घ्या, म्हणजे काहीतरी कलर फिल केलेला आहे. ओके, तिला आपण आता काय दिलंय, म्हणजे हे बॉर्डरला स्ट्रोक म्हणतो आपण फोटोशॉपच्या भाषेमध्ये आणि पिक्सल लॅबमध्ये बॉर्डर म्हणतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकतो आता त्याला आपण एक हे मारलेलं आहे, काय त्याला म्हणू शकतो आपण, म्हणजे क्लिप, जसं पॉवर क्लिप करतो ना आपण, जसं क्लिपिंग मास्क. ओके, एखाद्या इमेजला आपण क्लिपिंग मास्क केलेलं आहे, जसं आपण पिक्सल लॅबला टेक्चर आपण अप्लाय करतो. ओके, एखाद्या पार्टला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता इथे वरती बघू शकता जे काही आपले बॉक्समध्ये आपण इथे फोटो ॲड केले, तुम्हाला इथे दिसतंय. व्हिडिओ स्किप करून बघू नका, प्रॉपरली सांगतोय, लक्षात घ्या. पूर्ण क्रिएटिव्हिटी बॅनर आहे, याच्यामध्ये काहीच नाही आहे. बॅकग्राऊंड पण आपण जास्त बनवलेलं आहे, ॲट्रॅक्टिव्ह बघू शकता, पुरा व्हाईट व्हाईट ठेवायचं जेणेकरून तुम्हाला एकदम समजून येईल. ओके, हे झालेलं आहे. थोडं आता आपण इथे बघू शकता कंट्रोल झेड मारूया जेणेकरून तुम्हाला एकदम समजेल. ठीक आहे, आता हे झालेलं आहे, इथे बघू शकता हे जे आता आपण हे जे काम करत आलोय, हा जो फॉन्ट आहे ना, हे फॉन्ट आहे सर्व इन्फिनिटचे फॉन्ट आहेत, लक्षात द्या. ओके, इन्फिनिटचे फॉन्ट जे असतात ना भावांनो, तुम्हाला माहीत असतील, सांगून देतो. इन्फिनिटचे फॉन्ट एकदम कडक आहेत, जे आहेत टोटली 40 फॉन्ट आहेत, जे आपण तुम्हाला सांगून देतो मी पूर्ण प्रॉपर 1 ते 40. त्याच्यामध्ये हा आपण फॉन्ट ॲड केलेला आहे. असं नाही की आपण हा फॉन्टच काय यूज केला, आपण साधे मराठी फॉन्ट पण ॲड केले असते, कारण की ते पण एकदम क्रिएटिव्हिटी दिसतात, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता इथे बघू शकता वरती आपण जे बॉक्समध्ये फोटो टाकतोय ना, ते इथे बॉक्समध्ये फोटो टाकायचे. इथे बघू शकता जे जे फोटो आहेत जे तुम्हाला क्लायंट देतील, म्हणजे ज्यांचं ऑर्डर वगैरे असेल ते तुम्हाला प्रोव्हाइड करून देतील. त्यांना फक्त एवढं विचारून घ्यायचं, स्लोगन त्यांना पाहिजे स्लोगन हे जे आहे ना याला स्लोगन म्हणतात, लक्षात घ्या. स्लोगन तुम्ही टाक, त्यांच्याकडून सर्व मटेरियल घ्यायचं, आपण काही नाही टाकायचं. त्यांना सांगायचं तुम्हीच मटेरियल द्या, कारण की आपण टाकलं की त्यानंतर ते करेक्शन आपल्यासाठी करेक्शन देतात, लक्षात घ्या. म्हणून सांगायचं तुम्हीच आम्हाला जे जे मटेरियल द्या ते आम्ही त्याच्यामध्ये ॲड करून बॅनर बनवतो, असं सांगायचं. ओके, जेणेकरून ते तुम्हाला पूर्ण टोटली सांगतील. ठीक आहे, हे झालेलं आहे. इथे बघू शकता वरती 2 फोटो, एक हा एक फोटो, त्याच्या बाजूला अजून कस्टमरने एक फोटो इथे ॲड केला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊया. पुढे गेल्याच्यानंतर आता दुसरा पासवर्ड भावनो 3535. ओके, त्याच्यानंतर आता हे झालेलं आहे. इथं बघू शकता जनसंघापासून सदैव भाजपासोबत. ओके, हे जे काय मराठी फॉन्ट आहे तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये, हा जो मराठी जो फॉन्ट आहे ना तो सर्व गुगल फॉन्ट आहे, लक्षात घ्या. त्याला काही कन्व्हर्टरची गरज लागत नाही. त्याचं नाव आहे हिंट. ओके, टोटली एकदम इंग्लिश फॉन्ट पण तुम्ही एडिट करू शकता, मराठी फॉन्ट पण त्याच्यामध्ये एडिट करू शकता. त्याच्यानंतर इथे शायरी बघू शकता, पक्षनिष्ठ एकनिष्ठ श्री मोगलराव दामू गायकवाड यांच्या स्नुषा. ओके, हे यांचं कार्य आहे, जे काही आपल्याला जसं कस्टमरने सांगितलंय ते. ओके, त्याच्यानंतर ह्यांचं जे काही जे आहे ते इथे आहे सर्व, लक्षात घ्या. जे काही उमेदवार असतील त्यांचा फोटो. ओके, टोटली पिक्सल लॅबमध्ये PLP file editable मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. PSD व PLP file दोन्ही व्हिडिओ असणार आहे भावनो. ओके, आजचा इथे बघू शकता हे असणार आहे. अजून एक त्यांनी स्लोगन दिलेलं आहे, उच्च शिक्षित आधुनिक विचार सक्षम नेतृत्व प्लस जनसेवक, जे काय असेल ते सर्व आपण इथे ॲड केलेलं आहे. हे त्यांना नको होतं. त्याच्यानंतर आपण परत अजून एक ॲड केलं आहे. बघू शकता एवढंच त्यांना पाहिजे, उच्च शिक्षित आधुनिक विचार. बघू शकता याच्यामध्ये आपण काय केलं, बघू शकता पूर्ण बॅनरमध्ये बॅकग्राऊंड टाकलेलं आहे. बॅकग्राऊंडवरती हे एक मटेरियल ॲड केलेलं आहे जे शेप आहे. त्याच्यानंतर 2 उमेदवारांचे फोटो प्लस त्यांचे जे काही कार्यकर्ते वगैरे जे काही असतील त्यांचे फोटो. ओके, त्याच्यानंतर काम करत आलो हे स्लोगन प्लस उच्च शिक्षित आधुनिक विचार सक्षम नेतृत्व सदैव सोबत, हे जे काही एक टॅगलाईन. त्याच्यानंतर आता इथं बघू शकता हे एक ऑल अजून एक आहे जी आपण बॅकग्राऊंडला आहे. थोडं इथं खाली बघू शकता शेप वगैरे ॲड केलेत, ते पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. सर्व पिक्सल आपल्याला फुल एडिटेबल होऊ शकते म्हणून डिझाईन फोटोशॉपसारखी, लक्षात घ्या. ओके, इथे त्याच्यानंतर इथे बघू शकता जे काही असणार आहेत हे जे आयकन आहे. ओके, जो काही पक्ष तुम्हाला दिसत असेल त्याचं पण इथे आयकन इथे ॲड केलेलं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्याच्यानंतर आता खाली जे आता कोण असणार आहेत, उमेदवार असणार आहेत, बरोबर. त्यांचं आता इथे आपण काय केलं, खाली नाव लिहायचं आहे. त्यासाठी बघू शकता आपण एक असा रेक्टँगल ते तयार केलेला आहे जो तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर पुढे जाऊया, भावी नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवार हे एक नाव असणार आहे. ओके, त्याच्यानंतर सौ सुप्रिया सतीश गायकवाड हे तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. हे असणारे फॉन्ट, हा फॉन्ट आहे इन्फिनिटीचा, जो एकदम कडक इन्फिनिटी 37 नंबरचा फॉन्ट आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण हे त्याच्यामध्येच एक क्लिपिंग मास्क केलं आहे. ओके, जे तुम्ही सर्व एडिटेबल करू शकता, असं काहीच नाही. बघू शकता जे सर्व आहे ते मी सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करून दाखवलेलं आहे. अजून एक इथे राहिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आपले जे काही माणसं पब्लिक तुम्हाला दिसत असेल, ओके, ते आपण इथे ॲड केलेलं आहे. ओके, तर भावांनो तिसरा पासवर्ड आहे कडकमध्ये सांगतोय 25. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला आपण केलेला आहे. ओके, जे काही निवडणुकीचं बॅनर तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवलं आहे त्याच्यावरती आजचा टोटली PLP व PSD फाईलचा व्हिडिओ आपण तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवलेला आहे. चला भेटू भाऊ पुढल्या व्हिडिओमध्ये, काय राहिलं असेल तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करूया. ओके, आणि भावांनो जे काय फिल्मोरा वेडिंग, फिल्मोरासाठी जो काय वेडिंगचे व्हिडिओ जसे येतात त्याच प्रकारचे आपण काय घेणार आहे, पॉलिटिकलचा व्हिडिओ पण आपण शॉर्ट व्हिडिओला अपलोड केलेला आहे, त्याच्यावरती पण व्हिडिओ येऊन जाणार आहे, लक्षात घ्या. पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फिल्मोरावरती व्हिडिओ एडिटिंग कशी करायची. ओके, फिल्मोरा PSD व फिल्मोरा लक्षात घ्या. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, काही राहिलं असेल त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करूया.